सुरक्षित प्रवासासाठी आता एसटीच्या स्मार्ट बस धावणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्मार्ट बसची पाहणी केली. लालपरीसह सर्व बसेसमध्ये आता एआयचा वापर देखील होणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली आहे. सुरुवातीलाच 5000 ST bus smart ST Lalpari महामंडळाच्या ताफ्यामध्ये येणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. त्यामुळे स्मार्ट ST बस हे आता रस्त्यावरती धावताना पाहायला मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्मार्ट बसची पाहणी केली, सोबतच प्रताप सरनाईक यांनी देखील पाहणी केली आहे आणि याबाबतची माहिती दिली आहे. सुरुवातीला 5000 ST bus smart ST Lalpari महामंडळाच्या ताफ्यामध्ये येणार आहेत. प्रताप सरनाईक यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. सोबतच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील या स्मार्ट ST बसची पाहणी केलेली आहे. त्यामुळं प्रवाशांना सुलभ आणि जलद असा प्रवास ठाण्यामध्ये करता येणार आहे, राज्यभरामध्ये करता येणार आहे आणि त्याच उपक्रमाअंतर्गत आता ST महामंडळाच्या ताफ्यामध्ये स्मार्ट लालपरी देखील येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना ही महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल. ST महामंडळाच्या ताफ्यामध्ये स्मार्ट लालपरी येईल आणि त्यामुळं प्रवाशांना देखील या लालपरीमधून प्रवास करणं अधिक सोपं होणार आहे.
बिलकुल सुरक्षित सेवा या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक स्टेशनची माहिती मिळणार आहे, प्रत्येक अपडेट जे आहे या ठिकाणी मिळणार आहे. विशेष करून महिलांसाठी आपल्या लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ही पूर्णपणे फुलप्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते. याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील, होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार आहेत या सगळ्याला 100% फुल स्टॉप मिळेल.
आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
महाराष्ट्राची धमनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लालपरीमध्ये आता अत्याधुनिक बदल करण्यात आलेले आहेत. आता लालपरी देखील स्मार्ट होत चाललेली आहे आणि या स्मार्ट बसची एक झलक आपण पाहणार आहोत. मी सध्या या स्मार्ट बसच्या बाहेर उभा आहे. अत्याधुनिक सुविधा ज्या आहेत त्या या स्मार्ट बसमध्ये लावण्यात आलेल्या आहेत. आपण आतमधून पाहणार आहोत. इथे वरती आपण पाहतोय, वर देखील CCTV कॅमेरे जे आहेत ते CCTV कॅमेरे या लालपरीवरती लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता आपण आतमधले दृश्य पाहणार आहोत की आतमध्ये कशा प्रकारे कोणकोणत्या सुविधा ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. एकंदरीतच बऱ्याच वेळा असं होतं की चालक जो आहे तो मद्यधुंद अवस्थेत असतो आणि त्याच्यामुळे दुर्घटना होतात. मात्र याच सगळ्यासाठी एक सुविधा जी आहे ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. ज्यावेळेस वाहन चालक, बस चालक मद्यधुंद अवस्थेत असेल त्यावेळेस इथे जी सिस्टीम लावण्यात आलेली आहे या सिस्टीमच्या सेन्सरने या ठिकाणी जो बजर आहे तो बजर वाजताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे जर चालक चालू गाडीमध्ये जर झोपत असेल, त्याचे डोळे बंद होत असतील तरीसुद्धा हा जो अलाराम आहे तो कार्यान्वित होईल. त्याचप्रमाणे प्रवाशांच्या सोयीसुविधेसाठी वायफाय सिस्टीम असेल. त्याचप्रमाणे इथे आपण पाहतोय हे USB charger या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या स्मार्ट बसची संपूर्ण जी अत्याधुनिक सुविधा आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, हे यांचं ज्यावेळेस निवेदन असेल त्यावेळेस या एसटीतल्या प्रवाशांना ते मुख्यमंत्र्यांचं निवेदन थेट याच्यावरती आपल्याला दिसणार आहे. आताच काही वेळापूर्वी Eknath Shinde असतील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील, यांनी देखील या बसची पाहणी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायण शर्मासह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.